लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे शिखर बँकेने सील केलेले गोडाऊन अखेर खुले केले असून चेअरमन अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. काही दिवसांपूर्वी कारखान्यावरील कर्जापोटी शिखर बँकेने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे 3 साखर गोडाऊन सील केले होते. ही कारवाई झाल्यानंतर चेअरमन अभिजित पाटील यांनी सोलापुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी लोकसभा निवडणुकीत तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू अशी देवाणघेवाण ठरली. त्यानंतर चेअरमन अभिजित पाटील यांनी कारखान्यावर सर्व सभासद संचालकांची बैठक घेऊन भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवारांना मदत करण्याची घोषणा केली. माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे देखील कारखान्यावर उपस्थित राहिले होते. त्यानंतर आज लगेच शिखर बँकेने जप्तीची कारवाई तात्पुरती स्थगित करून तिन्ही गोडाऊन खुले केले आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.